सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चालले का तुमचं काम? माझं पण चाललेलं आहे. इथं सकाळी रात्री भाजी लावलेली तुम्ही बघितलेलं आहे, राडा झाला. हे सगळं झाडून काढलं आणि 9 वाजत आल्यात. बाकीचं आवरले, कपडे धुवायच्या. आज पण शेतात जायचे. काय झाले, एक अर्धा तास झालं मोटर चालू होत नव्हती, अजून अजून दमून गेली. ही तर काय होय नाहीच. बापूंना फोन लावला, बापूंचा फोन लागा नाही. खालची मोटार बळ बळ चालू केली. पाणी कसलंच नव्हतं, रात्रीच टाक्या धुवून काढल्या होत्या, वाजिंती धुतलेलं, त्याच्यामुळे पाणी सगळं संपून गेलं. आणि कशी कशी तरी चालू केली फ्यूज बसवून. टाकीत पाणी लावले, बंद करायला जायचंय का तर काल विसरून गेलो, पाणी कुठल्या ह्याच्यावर लावलं हीच माहीत नाही वर शेताला. म्हणून म्हणलं एक टाकी ही दुवरची टाकी भरून जावं पळत पळत आणि बंद करून यावं. चला
नाही चालू दे.
नाही पोचला असते आला आणि चाललाय स्वयंपाक. काय भाजी केली काय जणू बाबा, बाहेर आवरस्तवर.
कोबी कोबी बिगर पाण्याचा कोबी केलाय.
आज काय चपात्याही नाहीत करायच्या.
चपात्या नाही.
खूप केलाय वाटतं आत्यानं, त्याला तुम्हाला दाखवते.
पण आता भाजी करते मेथीची.
मी त्याची भाजी रात्री आणली होती रानातनं, ती नीट केली रात्रीच, धुवायला ठेवली या. अजून भाकरी व्हायच्यात, वाळू धुवावं लागते चांगली, स्वच्छ धुतल्याशिवाय नाही आम्ही काय करत. कोबू केलाय करून ठेवला.
भिजाय घातली लय.
हां, तिथनं आणला होता आमच्या इथं शेजारी बांधकऱ्यांनी दिला होता. सारखी हाका मारायची पण जाया सवड नव्हती, म्हणून मी परवा दिवशी सरपणा नाही गेल्यावर येता येता घेऊन आली. तसंच
काय करते बाई कामाने सुसाना बाया.
सकाळचं जायचं ते संध्याकाळी अंधार पडतोय रानातनं घरी यायला.
गाल येड्यागत मला तर लाईट चालू व्हायला काय व्हायला म्हणले तर जास्तच गाल येड्यागत.
त्याच्यासाठी मी आधी म्हणलं ती ही करून यावं. जाते आता पळत पळत.
अजून बघ बापूला फोन लागतोय का एकदा, मग जा. चालून दे लाईट आता जाईनच.
नाही ही होती वरची टाकी भरत आली ना, एक टाकी भरायला नाही वाढू लागत, नळीतलं पाणी येतं माघार.
ती बाथरूमची बी भरकी उद्या सकाळपर्यंत लाईट आहे होय आता. पाणी लय लागतं या.
संध्याकाळून चालू करा, चालू करावं लागेल. बघते की येतंय पाणी.
बंद केली होय तो.
नाही जायचंय अजून तिकडं, मी गेलीच नाही हिरीव.
मग चालून दे.
दुधू घालाय जायचंय तर आज पोरं गेली शाळेत, त्यामुळे बादलीत दूध ठेवले. किटलीत वेगळंच आहे, कारण का किटलीत संध्याकाळ
आज ती पोरं आली नाही दुधाला, त्यांचं कोण नाही सण.
पोरं सगळी शाळेत गेली, आज शनिवार, त्याच्यामुळं
हा ना, सगळ्याचीच पंचायत झाली आज.
ज्ञानू जाती रोज दूध घालायला पळतच, पण आता ती शाळेतून कवा 11 वाजता यायची आहे, तवर बापूच कवा येते तवर दूध घालायला आता.
अरे देवा, आज लय राडा उठला बाई. पोरं नाहीत घरी, कोण नाही घरी.
चला, सूर्य पार डोक्यावरती आलाय हो का असा छान. आणि आता ही टाकी भरली का बघते, आणि कपडे लय धुवायला येते. तिकडं अश्विनी हाका मारत होती, बाय मोटर चालू झाली का बघ. ती इथली वरची मोटर चालू आहे नाही, त्याच्यामुळं काय इलाज नाही, काहीच करू शकत नाही. आकडंच ह्याचं बघायचं मला भीती वाटते, घरी कोण नसल्यावर उगाच मरायची बारी. ही टाकी भरून घेतली आता.
कपडे घालते की तवर निर्म्यात. बापू आलं ना की लगेच गडबड करतात, चला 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 उरका, रानात जायचे रानात जायचे. कोथमीर आज आणि उद्या एंडच होतोय उद्याच्याला. उद्याच्याला सगळीच करायची मार्केटला काय गावन तेवढी. पण आज पण कपडे तर लय झासा धुवायच्या, ते 1.5 तास तर धुणं धुवायलाच लागतो. तर गुरांना टाकलेलं खाया संपला असं खात्यात. आज मकानाचं वजन राहिले आणायचं, ही टाकी भरायची अजून. रात्री धुवून काढली होती, भाजी धुतलेली ना त्याच्यामुळं. बहुतेक विहिरीत किती पाणी मला बघायलाच जावं लागेल. चला, हे सगळं स्वच्छ केलंय, झाडून काढलंय. आणि तुम्हाला माहिती आहे का, रात्री आमच्या इकडे पाऊस झाला होता, झिमझिम पाऊस. आणि सगळ्यांनी झेंडू उपटून टाकलं आणि आमच्या झेंडूला आताशी फुलं आले, ते पण डबल कलरचे. हो का, लय नाजूक, लय मोठा होतो आणि मग नंतर ना फुलं येते ती. वाट बघून बघून कंटाळा आला ना, आता फुलं आल्यात. कसली छान फुलं आल्यात. हो का, ही वेगळाच कलर आहे, हा वेगळाच कलर आहे, म्हणजे एका झाडाला डबल कलरची फुलं येते. इकडं पण आहे तुळजापुरी झेंडू का काय असं म्हणतात. 7-8-10 रोपं राशीनवरनं आणली होती, ती कवा आणली होती पाऊस पडल्या पडल्या, त्याला फुलं आता आल्यात. मला वाटतं 6 महिन्यानंतर फुलं येतात का काय काय माहिती ह्याला. बघा आताशी लागल्यात, पण लईच आल्या ती कळ्या, म्हणजे झाडं गच्चच भरल्या ती. हिथं आणि हिथं एवढी आहेत, पण हा कलर खूपच छान वाटतो, मस्त दिसते बघा. असू द्या तर चला, शुभ सकाळ. एकच टाकी भरायची राहिली, चला म्हटलं मोटर बंद करून यावं. लाईट तर जाईलच, 9ला जाते का 9:30ला जाते हे माहीत नाही. आता बरोबर 9 वाजले, बंद करून ठेवावं. आणि पाणी कुठं गेलं म्हणजे बापूंचं बडाबडा मलाच खवळत बसते ना. बघू की पाणी किती राहिले, काढलं होतं का नाही. पाणी नव्हतं काढलं, बरंच आहे विहिरीत पाणी. आमचा बॉक्स आहे, बंद करते मोटर. चला आता मोटर बंद केली बरं का, पण नशीब ती मोटर बंद केली आणि ही मोटर चालू झाली. 5 मिनटं राहिल्यात लाईट जायला. भरती अश्विनीची पण टाकी <laughs> अब्दून अब्दून केली चालू. आता मी पण हांडा भरतो प्यायच्या पाण्याचा. लय आपदावं लागते, काय करायचं, आकडा हल्ला आणि कुठं काय झालं, लय पंचायत होती. इथंच उभा राहावं लागेल, कपडे धुवायचे ते काम एक उरका नाही बाई. सकाळ सकाळ लावलं का ग? हो 5 मिनटं इथंच बसावं लागेल. अशा प्रकारे सगळं एकंदरीत काम चालू आहे. तर बघा, आवडला व्हिडिओ तर करा लाईक आणि कमेंट छान. हे सगळं झाडून काढलंय आणि निम्मं झाडून काढायचं राहिलंय, पण आता कपडे धुवून झाडून काढणार आहे. तहान लागली पळून पळून सकाळ पाणी प्यायचंय. <coughs> तिने हाका मारली की आणि मोटर बंद करावी, त्यावर लाईट पण जाते, पण मोटर तर बंद करून ठेवावं लागते. ॲटो असल्यामुळं लाईट आली की चालू होते. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.